नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या शेतकरी दादांकडे आलो आहे. ते साधारण 3 वर्षापासून आपली टेक्नॉलॉजी वापर करताय, केरन टेक्नॉलॉजी. तर त्यांना काय अनुभव आले आणि त्यांनी आता रोप टाकलेले आहे, तर आपण रोप बी बघू कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
सोमनाथ काशीनाथ आव्हाड, मुक्काम पोस्ट ओणे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण केरन टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापर करताय?
3 वर्षापासून.
केरन टेक्नॉलॉजी वापर केल्यामुळं मातीत काय बदल जाणवतो तुम्हाला?
माती ज्यावेळेस आपण या केरन टेक्नॉलॉजीचं ऑनिटॉन, स्टिकॉन आणि रॅपिडॉन हे बियाण्याला कोटिंग करून टाकलेलं आहे. तर ज्यावेळेस आपण हे तिन्हींचं मिश्रण करून त्या रोपाला कोटिंग करतो, त्यावेळेस जमीन आपली भुसभुशीत होते आणि जे जे पीक आहे, म्हणजे याची उगवण क्षमता आहे ना, ती योग्य रीतीने होत असते.
आता हे किती किलो टाकलेले आहे आपण?
हे 4 किलो रोप टाकलेले आहे.
आता किती दिवसात झाले रोप?
हे 17 दिवसाचं रोप.
बरं, आपण कोणत्या कोणत्या पिकांना केरन टेक्नॉलॉजी वापरली इथून मागं?
ऊसाला, गव्हाला आणि कांद्याला, सोयाबीनला पण यावर्षी वापरले.
बरं, ऊसाला अनुभव काय आले आपल्याला मागं, म्हणजे वजनामध्ये?
वजनामध्ये माझा हा 2.5 बिघे ऊस होता. हा एक हो, येस.
हां, ह्याच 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 प्लॉटमध्ये ऊस होता ना?
आणि तो 10 महिन्यामध्ये 107 टन गेला होता.
हां, 2.5 बिघ्यामध्ये 107.
10 महिन्यामध्ये रसवंतीला.
बरं, आणि त्याच्यानंतर आपण समजा मागच्या वर्षी कांदा लागवड बी केली होती, उन्हाळा कांदा, तर त्या कांद्याला बी टेक्नॉलॉजी पूर्ण वापरलेली होती.
हो हो हो.
तेव्हाच ॲव्हरेज काय होतं, किती क्षेत्र होतं?
2.75 बिघ्यामध्ये 317 क्विंटल कांदे गेले होते.
2.75 बिघ्यामध्ये 317.
हां.
आणि आपण ह्या वर्षी टोमॅटो लावला होता, बरोबर?
हो.
तर टोमॅटोमध्ये आता मार्केट तर आरली खूप कमी होतं, बरोबर?
हो हो हो.
आणि आपले बी आता त्याच रेटमध्ये गेलेले असेल बहुतेक, पण बरोबर.
हो, 150, 170. <laughs>
पण माल किती निघाला? कारण ह्या वर्षी ॲव्हरेजसुद्धा म्हणजे अति पावसामुळे थोडंसं ॲव्हरेजला प्रॉब्लेम होते शेतकऱ्यांकडे बऱ्याच ठिकाणी. तर आपल्याला काय अनुभव आला ॲव्हरेजमध्ये?
ॲव्हरेज म्हणजे बघा, एवढा पाऊस होता, एवढं फ्लावरिंग ड्रॉप व्हायचं, काय कोणाचं सेटिंग झालं नव्हतं फळांचं. पण टोमॅटोमध्ये माझ्या 2000 जाळ्या गेल्या होत्या 2.5 बिघ्यामध्ये.
2.5 बिघ्यामध्ये 2000
हो, 108 व्हरायटी होती.
सीझन तशी. बरं, तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
काय आता सांगायची गोष्ट आहे का ती? <laughs>
नाही, पण म्हणजे आपण बनवतो, आपण शेतकऱ्यांना देतोय ना, तर मग म्हणजे
हो हो हो. आणि सर्वांनी वापरलं पाहिजे. कारण काय माहिती का, ज्यावेळेस आता सगळं जग ऑर्गॅनिककडे जाऊ राहिले आणि याच्यानी सोडियम क्लोराईड वाढतं रासायनिक खतांनी, मग तुमची जमीन सलाईनी होते, म्हणजे ती क्षारयुक्त होते.
हां,
आणि organic farming he is a better than केमिकल.
हो, आणि काळाची गरज आहे आज, बरोबर?
हो, काळाची गरज आहे.
तुम्ही जे आम्हाला मौल्यवान माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
ओके.